जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
या कल्याण स्टेशनचा खूप वर्षापासूनची विषय होता की कल्याण स्टेशनचा विकास झाला पाहिजे. आज या कल्याण स्टेशनचं जे आहे कल्याण यार्ड रिमॉडलिंग होत आहे. 800 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट जो आहे या कल्याणमध्ये, आपल्या या कल्याणमध्ये आलाय, जेणेकरून भविष्यामध्ये रेल्वेच्या फ्रिक्वेन्सी असेल, सेग्रिगेशन असेल. परांजपे साहेब, आपल्याला माहिती आहे की पाचवी सहावी लाईन गेले अनेक वर्ष लोक वाट बघत होती. पाचवी सहावी लाईन आपण देखील त्याच्यासाठी प्रयत्न केले होते, खासदार होते तेव्हा, पण ती पाचवी सहावी लाईन काय होत नव्हती. पण जेव्हा सरकार बदललं, जेव्हा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, तेव्हा खऱ्या अर्थाने जे आहे रेल्वेला चांगले दिवस, अच्छे दिन आले. म्हणूनच पाचवी आणि सहावी लाईन देखील जी आहे ही कार्यान्वित झाली आणि त्या ठिकाणी आता फेऱ्या देखील वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर कल्याण यार्ड रिमॉडलिंग, त्या ठिकाणी अजून फेऱ्या कशा वाढतील त्यासाठी जे आहे कल्याण यार्ड रिमॉडलिंग एवढा मोठा भव्य दिव्य प्रकल्प आपण हाती घेतला. त्याच्यामध्ये सगळ्या ट्रॅकचं सेग्रिगेशन होणार, मेल वेगळी धावणार, लांब पल्ल्याची म्हणजे फ्रेट्स वेगळी धावणार आणि लोकल वेगळी धावणार. आता असं होत होतं की बाबा मेल आली की लोकलला थांबावं लागायचं, लोकल आली की मेलला थांबावं लागत होतं. आज हा गुंता सोडवण्याचं काम जे आहे हे कल्याण यार्ड रिमॉडलिंग करेल आणि भविष्यामध्ये कल्याणपासून ते कुर्ल्यापर्यंत जे आहे हे शटल सर्व्हिसेस प्रमाणे जे आहे मेट्रो कशी धावते टाइम टू टाइम, तशी जे आहे ट्रेन्स आपल्या टाइम टू टाइम धावतील आणि आपल्या लोकांना जो आहे तिथे फायदा होईल. सर्वात मोठा अजून प्रश्न होता आपला की आपल्याला बोगद्यातून जावं लागतं. आपल्याला नेहमी जे आहे आपण कुठलाही प्रश्न म्हणजे विषय काढला कल्याणचा तर आपल्याला जे आहे ते बोगद्यातून 1.5 किलोमीटर प्रवास करून तिथे बोगद्यामध्ये पाणी जमा झालं पावसामध्ये तर त्या पाण्यामधून जे आहे ते आपल्याला प्रवास करून कल्याण ईस्ट जे आहे स्टेशन गाठावं लागत होतं. कल्याण यार्ड रिमॉडलिंग जेव्हा पूर्ण होईल, आज त्याचं काम सुरू झालेलं आहे, तेव्हा थेट गाडी जी आहे या कल्याण स्टेशनला जाऊन थेट पोहोचणार आहे, जेणेकरून लोकांना जे चालायला लागतं बोगद्यातून ते चालावं लागणार नाही, थेट आपण जे आहे कल्याण पूर्वेला पोहोचू शकणार.